तीनशे सत्तर कलम काढल्याचा डंका Amit Shah वाजवतायत, पण तेव्हापासूनही काश्मीरमध्ये शांतता अजिबात नांदलेली नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरी जाऊ शकले नाहीत. हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे, हे सिद्ध झालं. ते आपल्या विरोधकांना खतम करतात पण अतिरेक्यांना खतम करू शकत नाही. ते भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेतात, आपल्या घरात घेतात अनेक, पण काश्मीरी पंडितांना त्यांच्या घरी पाठवू शकले नाही. त्याच्यावरती खरं म्हणजे chandrababu naidu आणि nitish kumar यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे. हे जे पाप आहे जवानांच्या हत्येचं आणि निरपराधांच्या रक्ताचं, त्याचे शिंतोडे nitish kumar आणि चंद्राबाबूंच्या अंगावर सुद्धा पडलेले आहेत.
मध्ये तिसरा हल्ला झाला, एक सीआरपीएफ जवान शहीद झाला.
शपथविधी सुरू असताना Narendra Modi यांचा किंवा शपथविधीचा उत्सव सुरू असताना जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी एका वैष्णव देवीला जाणाऱ्या श्रद्धाळूंच्या बसवर हल्ला केला आणि त्यात अकरा लोक ठार झाले, त्यात लहान मुलं आहेत, तीस लोक जखमी आहेत. त्यानंतर सातत्यानं जम्मूमध्ये हल्ले सुरू आहेत. आज सुद्धा बातमी आलेली आहे की C R P F जवानांच्या काफिल्यावर हल्ला झाला आणि सी आर पी एफचे जवान शहीद झाले. तीनशे सत्तर कलम काढल्याचा डंका Amit Shah वाजवतायत, पण तेव्हापासूनही काश्मीरमध्ये शांतता अजिबात नांदलेली नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरी जाऊ शकले नाहीत. हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे. विशेषतः आत्ता परत त्यांना गृहमंत्रीपद दिल्यावर जम्मू काश्मीरमध्ये आणि मणिपूरमध्ये हिंसाचार परत सुरू झाला. मणिपूरच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या काफिल्यावर हल्ला झाला, आपण पाहिलं असेल. याचा अर्थ असा आहे की आमचं काय म्हणणं आहे की Amit Shah हे गृहमंत्री पदाचा वापर या देशामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता नांदावी यासाठी करत नाही, तर आपल्या राजकीय विरोधकांचा काटा काढावा यासाठी करतात. हे सिद्ध झालं. ते आपल्या विरोधकांना खतम करतात पण अतिरेक्यांना खतम करू शकत नाही. ते भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेतात, आपल्या घरात घेतात अनेक, पण काश्मीरी पंडितांना त्यांच्या घरी पाठवू शकले नाही. असा गृहमंत्री Narendra Modi ंनी पुन्हा एकदा आमच्या देशाच्या छातीवर बसवून मला असं वाटतं या देशातील असंख्य शहीदांचा अपमान तर केलेलाच आहे, पण या देशातल्या कायदा सुव्यवस्थेला सगळ्यात मोठं धोका कोणापासून असेल तर या गृहमंत्र्यापासून आहे. कारण ते कोणत्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था याबाबत याबाबत विचार न करता फक्त राजकीय विचार करतात, राजकीय फायद्याचा विचार करतात. आणि म्हणून सातत्यानं Amit Shah गृहमंत्री झाल्यापासून, आता नाही आधी सुद्धा जम्मू काश्मीर मणिपूर सारखे भाग हे अशांत राहिलेले आहेत.
मात्र या राजकारणामुळे निष्पाप जवानांचा बळी बळी जातोय.
नाही नाही याच्यावरती खरं म्हणजे chandrababu naidu आणि nitish kumar यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे. हे जे पाप आहे जवानांच्या हत्येचं आणि निरपराधांच्या रक्ताचं, त्याचे शिंतोडे nitish kumar आणि चंद्राबाबूंच्या अंगावर सुद्धा पडलेले आहेत. त्यांच्या पाठिंब्यावरती सरकार उभं आहे, ही त्यांची जबाबदारी आहे.